हा ये वर उद्या पाचवीला. हा त्यासाठी घरा आल्या. ये वर पाचवीला.
जाता है, खासकर नेपाल और तिब्बत में ऊंचे बर्फीले इलाकों में ये रहता है. अब दिलचस्प बात यह
ये आम्ही घी पडली आहे सोयऱ्याना.
गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असाल. आता झोपल्यात, सकाळचं वाजल्यात दहा वाजल्यात, तर आता उठल्यात, मस्त अंग धुवून झालेला. तर पहिले गरमागरम चहा पिता आणि नाक्यावर जाता. नाक्यावर थोडीफार आपल्या दुकानावर कारवाई होणार आहे, तिथं जाऊन आपल्याला उभा राहायचा. आई गेले पुढं, मीच फक्त जायचा बाकी होता. आता ईशा पहिले मी जाता. या प मस्त गरमागरम चहा घेतलेला, बिस्किटचाच पुरा बघता पुढे आला. या मस्त बटर घेतल्या, बरेच दिवसानंतर बटर घेतल्यान तर खाता आता. टाईम बघा किती झाले, किती वाजले बघा, साडे दहा वाजायला आले. हां हां जिताव. अरे बाबा, चला गाईज पोचलो आपले विकी भाऊच्या दुकानात आल्या. बरेच दिवसानंतर यायला गेल्या. ये लवकर ये. गाईज लवकर लवकर आपले कार्टून झोन चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला बारीक पोरांचं नवनवीन कार्टून बघायला भेटेल. नवीनच चॅनल आपले विकी भाऊचा, तर लवकर लवकर जाऊन आपले विकी भाऊच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बारीक पोरांसाठी चॅनल भारी आहेत, कार्टून आहेत. कुठला वा हा टमाटर. अरे आवाज की रे, स्माईल बघ त्याची किती भारी आहे बाबा. लय मेहनत घेतली बिचाऱ्याने गोष्टीला. बसले बसले बरं के बघतो बरं इथे यो तरी काम कर, त्यासाठी मी त्याला ती आयडिया दिलेली आहे. तर आता ते तुम्हाला बारीक बारीक पोरांचं भारी भारी कार्टून बघायला भेटतील.
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चल बाय, येतो मी. चल चला या चहा पियाला नाक्या होईल्या तर पहिले चाय पिऊन दे मस्त गरमागरम. चला चला काही लवकर लवकर या, दर गुरुवारी भेटन. या बघा मस्त फुलावर आणले, आखा टेम्पो आणलेला, फुलावर मध्ये भरलेला. अरे इथं बांधून ठेवले. ए खोलू स्पेशल टेम्पो आणले. यो माझा दुकान आहे, टेन्शन नाही. ही फक्त आप- यो आपल्या रंग ड्रायव्हर आहे आणि याला इकाला ठेवलेला ही गाडी. यो म्हणजे यो धंदा माझाच हा. हा पार्टी तेरे को मिलेगा कल शाम को.
पार्टी चाहिए, पार्टी. चलेगा.
उधर आने का ससुराल. हाँ ससुराल इधर अपने इधर नहीं होता है. वो पहला है ना, तो पहला उनके उधर ही होगा, अपने इधर नहीं होगा. यो दुकान माझाच आहे, फक्त याला इथं लक कामाला ठेवलेला. फ्लॉवरची गाडी आली, नाशिकवाले आली ही गाडी. ए कुठे पोऱ्या? अरे पोऱ्या कुठे?
तिकडे.
अरे आणला नाही की?
आणला तर पहिला पर पाठवा तुम्ही स्लो.
अरे वापस नेला. हा बरोबर बरोबर.
दादा, आमची मेवणीला पोरगा झाला.
हा. डबल खुशी आहे.
हा.
तर सा- आमची सासूबाई डबल आजी झाली. आता जोरान पार्टी पाहिजे.
हो हो चालेल.
बघू ना आता किती जोरान करता. हा, हेल्दी हेल्दी खाना आणले, हेल्दी हेल्दी खाना आणलेला.
किती भारी आम्ही.
जाऊ दे.
<laughs>
ये आम्ही घी पडली आहे का सोयऱ्या ना.
जाऊ दे, उद्या तुम्हाला याच्याच भजे करून भजे बनवतो
हा.
हा, ये आम- आम्हालाच पाचवीला भाजी करून घालणार.
आम्ही तुम्हाला उद्या.
आपला टेम्पो उतरले ना का जाता.
जा आता जावा. तू जा पाहिजे.
चला जाऊ जाऊ घेऊन ये, जाऊ जाऊ लागतं जाऊ.
चला तर गाईस पोचलो मोती मिठाईवाला. या मिठाई यायला लागल्या, उद्यासाठी लागणारी मिठाई. त्यासाठी आई इथं आले दावडीला. पेढे नाही लागले पेढे. बघू आता आईला कुठलं पसंत येतात. जे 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 यातूनच टेस्ट कर. बरं आहे का? हे बघ.
यो बघू.
या बघा, चार पेट्या घेतलेल्या आहेत. एक आमचे काकीसला, एक गावांचे काकीसला, एक आमचे वहिनीला आणि एक भाकरीवालीला. तर चौघींना चार द्यायच्या आहेत. अजून दोन किलोची ऑर्डर दिलेली आहे, ती पाच वाजता न्यायला येईल संध्याकाळची. तीन किलो, सॉरी तीन किलो, तीन किलो उद्यांसाठी. चला तर गाईज पोचलो आम्ही आमचे कोलेगावचं सन्माननीय पोलीस पाटील यांच्या घरी आलेलो आहोत, आमंत्रण द्यायसाठी आलेलो आहोत. चला आतमध्ये धर.
ठीक रे. या आणखी पाटलीन बायला जे.
चल ना मग आतमध्ये.
हा, ये वर उद्या पाचवीला.
हो, येईल ना, कसं येईल.
हा, त्यासाठी घरा आली आहो. नक्की आता सागावला पाचवी आहे.
हो ना, बसते ना, चल ये.
हा, नको आज बसत नाही.
आहे ना, सुनस बी आहे, पुरे बी आहे.
असू दे सगळे मनीष.
चला आता जायला निघता. ती घरांना नसेल वहिनी. हो लवकर. चला आता पोचलो आम्ही आमचे काकीशे घरा आलो. या चला आतमध्ये एंट्री मारू. अरे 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 पला ते ये ये ये.
आई काऊन को खोज निकालने वाले।
चांगला खाली आणि डाल भात खाला वाटतोय.
बाई, उघडं पण लागत ते तुझं.
का रे बाबा?
Breathtaking vistas of natural beauty. लेकिन ये येटी दिखता कैसा है?
बाबू बाबू
जिन लोगों ने येटी को देखने का क्लेम किया, उनकी डिस्क्रिप्शंस में कई चीजें कॉमन हैं।
मारला. जय जय जय.
उनके मुताबिक एक बड़ा सा एप जैसा क्रीचर है जो साइज में इंसानों से बड़ा होता है। इसके लंबे लंबे आर्म्स होते हैं, काफी पावरफुल छाती, रेडिश ब्राउन या ग्रे ब्लैक कलर के लंबे बाल होते हैं और अपने शरीर को ये मोड़ नहीं सकता, यानी पीछे मुड़कर नहीं
घे. हा बघ.
बसा.
देखता। ये सीधा होकर दो पैरों पर चलता है और जंगलों में ये अपने हाथ पैरों की मदद से एक पेड़ से दूसरे पेड़ पर जाता है।
बाबा, काय डाल भात जेवला तू? डाल भात जेवला?
और इनके अनुसार अपने हाथ में एक बड़ा पत्थर भी लिए होता है जिसे ये हथियार की तरह इस्तेमाल करता है। भूटान के लोग जो येटी में मानते हैं, उनका कहना है कि आमतौर पर येटी अकेले या जोड़े में दिखाई देते हैं।
अरे असती असती
तो लय जोरात पडत असेल.
बहुत रेयरली ये ग्रुप में देखते हैं। ये सीटी बजाकर एक दूसरे को प्रतीक माना जाता है।
बसा ना.
कहानियों के अनुसार येटी इंडिया, भूटान, नेपाल और तिब्बत के हिमालयन
ये.
ये बरं पाचवीला.
एरियाज में पाया जाता है, खासकर नेपाल और तिब्बत में। ऊंचे बर्फीले इलाकों में ये रहता है।
संध्याकाळचं वाजलं पाच वाजलं, तर आता झोपणशा उठल्या उठल्या ना पहिले चालल्या पेरा आणायला. आईला घेऊन नाक्यावर जाईन, आई नाक्यावर क सामान जायचा तो आई घेन ना, मी पहिले पेरा आणायला जाईन. चला आता जायला निघता. चल जरा चावी लाग, चावी लाग. डन. ही बघा, ती बघा.
चला बा.
चल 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 चल, आमंत्रण पण करायचं चल.
तो काल्या बघ पाणी प्यायला कुठं.
<laughs> त्यांच्यासाठी तर पाणी ठेवले तो. चला मिठाई घेतली, आता घरात जायला निघता. चला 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 चला, बराबर बसले.
आला रे बाबा, असते घे बरं.
चला चला गाईज, लवकर लवकर या. फायनली आपली नवीन गाडी आलेली आहे. आपले म्हणजे आपले मोठे ताईची गाडी आहे ही बघा. नवीन बुलेरो पिकअप घेतलेला बाईनी. कचरा करा बोलता, एवढी भारी गाडी घेते बोलता कचरा करला. चला या बघूया मस्त. अरे काही बटन बीट, अरे लाईट बीट काही होते नाही. हा टेप बी बघ सगळा मस्त. ही बघा नवीन गाडी घेतली,
मस्त रे.
मस्त आहे ना.
बनवायला दिल ना
बनवायला दिलता. हार बघा किती मोठा.
बघा बघ टेम्पो.
हा फोटो काढा, फोटो काढा पहिले.
हा मम्मी, मम्मी आखी लाईट येत होती.
हा बघा आमची बाय किती खुश आहे. बाय पार्टी बजे.
तू पार्टी पहिले.
मी पार्टी आता परवा दिता तुला.
दोन दिवसापासून दोनशे रुपयाचा बर्गर मागता, तो नाही देईत.
हा <laughs> आमच्या बाईनी नवीन गाडी घेतली. हे पिया लय खुश आहे. पिया पार्टी, पिया पार्टी. जाऊन दे, बर्गर फिटला आपला.
नाही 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 आई
जाऊन दे, बर्गर फिटला.
मला वाटलं जावंच नाही, जावंच का टेम्पो जाऊन बसल्यात.
गाडी बसले भाऊजी. अजून पासिंग झाले, नंबर लावायचा बाकी आहे.
नंबर उद्या येईल.
उद्या येईल ना.
नहीं ना, जोनी को भेजो ना गाडी.
तू संजय पेट्रोल टाकायला आले आहो. दार उघडल्यावर इथे लाग, दार उघडल्यावर लागतं ते, म्हणजे चावी लागल दिसेल ना.
ते लाईट ते लाईट दिले. असं आहे का?
आता हे बंद आहे ना, आता खोल खोल दार खोल ना,
हा काय बांध? हा रे कालोखाची दिसेल, बरोबर आहे तुमचा बी बरोबर आहे.
म्हणजे कालोखाचे दिसेल ना.
ए पेड दे रे, ए पेड दे. काय ठेवायला आणलं का गाडीत? ठीक रे, आला पेड घेऊन ये, घ्या रे पेड वाटा सगळ्यांना, धर दे सगळ्यांना.
हा लेके आ. मम्मी चल, मुहूर्त झाला, पूजा करायची अजून. मी पूजा करून म्हणते घरचे जरा का गाडीची.
आता करू ना. हा
हॅलो.
ए अर्धाला जा.
चला या लवकर लवकर या पेढे खायला या.
अक्का अक्का नाही काय.
थोडे दिवसानच थोडे दिवसानच माझी पण गाडी येणार आहे.
ए टेम्पो आले.
हा बंटीला बाईला
यो बंटीला पेरा भरवत आहो.
पोरीला.
मी बसता इथं, मला घेऊन चला.
आऊचा पेरा का तोंड गोर गोर
हम्म
तू पहिला ये लेके जा, मैं थोडा बाहेर हूँ.
कानुषा.
मला कोणी भरवलं नाही, आपण दोघांनीच खाल्ला.
ए दादा दादा नाही अक्का नाही का आता आपले डायबिटीस.
हा हा डायबिटीज आहे, साडेचारशे डायबिटीज द्यायला.
हा ये संदीपचा.
अरे बाईनी भरवायला पाहिजे मेन, बरोबर ना?
आई रे, आई रे, टेम्पो घेतले.
<laughs>
ए आईने नाही घेतला, बाईने घेतले.
आई अक्का दे ना मला.
घे हे तुला घे. ए, आता जावायचं.
गा- म- गाडीची पूजा करता भरतीला बोलवलं.
ही बघा आई चालली पूजा करायला चालली, मूर्ता व पूजा करायची आपल्याला, ते त्यासाठी आई घरात आली पूजा करा आधी.
नाही बरोबर नाही लावला दरवाजा.
हा बरोबर ना लागला ला वापस.
घेऊन जा आता, घेऊन जा.
यो model is a heavy model आहे म्हणून यो मॉडेल घेतलेला बाईनी. ये आली.